हो, शेअर करा.
झालं सर.
नमस्कार. आज लाईव्ह येण्यामागचं कारण, गेल्या महिन्याभरामध्ये, गेल्या मागच्या महिन्यामध्ये आपला जो Janta Darbar झाला होता, या जनता दरबारच्या दिवशी मला व्हॉट्सअपवरती मेसेज केला.
हो.
मला ह्या ताईंनी व्हॉट्सअपवरती एक मेसेज केला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा एक पूर्वीचा फोटो, त्याच्यानंतरनं त्यांच्यासोबत जो अपघात झाला त्या अपघाताच्या अपघाताच्या नंतरचा फोटो हे त्यांनी मला व्हॉट्सअपला टाकलं. तुम्हाला व्हॉट्सअप नंबर माझा कोणी दिलेला?
अं, मंगेश पठारे ते नाही का?
अच्छा, हां हां, मंगेश पठारे, आमच्या म आत्याचा मुलाचा मुलगा मुंडव्यातला.
त्यांनी ते फेसबुकला ग्रुप आहे ना त्यांचा. हां हां.
त्याची कशी काय ओळख तुमची?
मी फेसबुकला सर्च केलं तुम्हाला, मग तिथं मला त्यांचं हे आप हां, आणि मग तिथनं मग नंबर आला.
अच्छा, म्युच्युअलमध्ये. मग सोशल मीडियाच्या माध्यमातून लोक कशी जोडली जातात याचं एक ज्वलंत उदाहरण आहे की ह्या ताईंनी मला एक मेसेज केला की मला मदतीची गरज आहे. मी त्यांच्याकडनं पूर्ण माहिती, त्याच्यामध्ये त्यांनी बराच मोठा मेसेज मला टाकला होता. तो मेसेज मी पूर्णपणे त्यांचा वाचला आणि त्या मेसेजमध्ये मला त्यांनी ज्या त्यांच्या भावना दाखवल्या होत्या त्या सगळं माझ्या अतिशय ते चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं. म्हणून मी त्यांना जनता दरबारला बोलवलं. या ताई जनता दरबारला आल्या आणि जनता दरबारमध्ये बसल्यानंतरनं जेव्हा त्यांची नंबर आला त्यावेळेस त्यांच्यावरती जो प्रसंग झाला होता तो प्रसंग ऐकल्यानंतरनं माझ्यासुद्धा अंगावरती काटा उभा राहिला. आज एक महिला भगिनी म्हटलं की महिलेचं सर्वात मोठं सौंदर्य काय असतं तर त्या महिला भगिनीचे केस. आणि ह्यांनी जो काय माझ्या बाबतीमध्ये मला जे काय सांगितलं, त्यांच्या नरे गावामध्ये, मुळात ह्यांचं गाव लातूर आहे, यांचं नाव शीतल खंडू निठुरे, ह्या राहणाऱ्या लातूरच्या आहेत, परंतु गेल्या तेरा चौदा वर्षापासून या आपल्या धायरी भागामध्ये राहतात. आणि धायरी भागामध्ये राहत असताना चौदा वर्षापूर्वी त्यांचं लग्न खंडू निठुरे यांच्याबरोबर झालं आणि जसं लग्न झालं तसं छान छान स्वप्न बघण्यात ते आपल्या पुण्यामध्ये आल्या. त्यांच्या या संसार वेदीवरती त्यांना दोन मुलं पण झाली. एक मुलगा आता त्यांचा, मुलीचं वय अकरा वर्ष आहे. ही लाईट का लावली, मला त्रास होतो. त्यांच्या मुलीचं वय अकरा वर्ष आहे.
आणि मुलगा नऊ वर्षाचा, नऊ वर्षाचा त्यांना मुलगा आहे. आणि हे एक कुटुंब अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या पुण्यामध्ये राहत होतं. ह्या ताईंचं काम ह्यांनी एक ठिकाणी सात आठ महिने काम केलं, बरोबर ना? सात आठ महिने या ताईंनी काम केलं आणि त्याच्यानंतरनं यांच्या मागे अडचणी चालू झाल्या आणि त्या अडचणींमध्ये ह्या ताईंच्या मिस्टरांना म्हणजे खंडू निठुरेंना कॅन्सर झाला. त्याच्यामुळे संपूर्ण कुटुंबच कोलमडून पडलं. आणि नंतर मग ताईंनी निर्णय घेतला की मिस्टरांना घेऊन गावाला जायचं आणि या लातूरला आपल्या मूळ गावी परत गेल्या. आणि तिकडे गेल्यानंतरनं त्यांच्या मिस्टरांचं पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस हे पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीसला त्यांच्या मिस्टरांचं निधन झालं, बरोबर? गावाकडे निधन झालं. दोन लहान लहान मुलं, त्यांची संपूर्णपणे जबाबदारी त्यांच्यावरती आली. परत काय प्रश्न पुढं काय प्रश्न पडल्यानंतर ह्या ताईंनी परत एकदा पुण्याकडे त्यांची पावलं वळाली. त्या पुण्याला परत आल्या, पुण्याला आल्या आणि परत त्या ठिकाणी या कामाला होत्या. संबंधित कंपनी मालकांनी सुद्धा पूर्वश्रमीचा त्यांच्याकडे अनुभव असल्यामुळे त्यांना लगेच कामावरती घेतलं. साधारण नऊ हजार रुपये पगार, महिना नऊ हजार रुपये. ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना फक्त एकच वर्ष झालं, पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीसला त्यांचे मिस्टर एक्सपायर झाले आणि ताई नेहमीप्रमाणे काम होत्या. सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस म्हणजे मिस्टरांच्या निधनानंतर बरोबर एक वर्षांनी सहा सप्टेंबर दोन हजार तेवीसला, म्हणजे आत्ता आता डिसेंबर आहे, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे तीन महिन्यापूर्वी ताई कंपनीमध्ये कामाला, कंपनीमध्ये काय प्रोडक्शन होतं तिथं, हा रोलिंग मशीन आहे तिथं.
हो, रोलिंग मशीन चालतं.
आता ह्या रोलिंग मशीनमध्ये ताई एक असा रॉ, मी पण तो व्हिडिओ पाहिला, म्हणजे मला वाटते की तो डोकं काम करत नाही की खऱ्या अर्थानं मला वाटतं की ह्या ताईला आपण सर्वांनी काय कोणत्या शब्दामध्ये दिली पाहिजे तेच कळत नाही. कारण स्वतः काम करायचं आणि एवढं करून सुद्धा दोन मुलं सांभाळायची, त्याच्यानंतर परमेश्वराने खऱ्या अर्थानं ह्यांना एवढ्या अपघातातून जिवंत ठेवलं का तर आता यांच्या संपूर्ण कुटुंबाचीच वाताहत झाली आहे. मिस्टर एक्सपायर झाले, मुलं गावाकडे सोडावी लागली, ह्या स्वतः आता इथं जिथं राहिल्या होत्या तिथं भाडं भरू शकल्या नाहीत म्हणून घरमालकाने बाहेर काढलं. यांना आता आळंदीला एका पाहुण्याकडे राहावं लागते. आणि हे सगळं करत असताना ते एक रॉड होता, त्या व्हिडिओमध्ये ह्या ताई अशा त्या रॉडच्या खालून वाकून चालल्यात आणि त्या खालून चालल्या असताना त्यांचं हा जो केसांची त्यांची वेणी होती ही त्या रॉडमध्ये अडकली आणि ही वेणी त्या रॉडमध्ये अडकली आणि ती पूर्णपणे केस त्या रॉडमध्ये फिरले गेले आणि अक्षरशः त्याच्यामध्ये ताईंचा एक केस ना केस त्याच्यामध्ये निघाला. हा राईट लेफ्ट साईड राईट साईडचा कान, हा कान हा अर्धा तुटलाय त्यांचा, एवढा अर्धा त्यांना कानच नाहीये.
हो, कान.
आपला तुमचा फोटो आहे का पहिला?
आहे.
बघू मोबाईल कुठे? म्हणजे मला त्यांचे ते फोटो पाहिल्यानंतर ना फेसबुकवरतून मी त्यांना लगेच बोलवून घेतलं आणि मी ताईंना त्या दिवशीपासून फॉलोअप करतोय. संबंधित कंपनी मालकांना सुद्धा मी फॉलोअप केला. कंपनी मालकाने त्याच दिवशी, ज्या दिवशी ताईंना अपघात झाला त्या दिवशी कंपनी मालकाने त्यांना विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आता त्यांच्या म्हणण्यानुसार चार साडेचार लाख पाच लाख रुपये त्यांनी खर्च केलाय आणि हा खर्च झाल्यानंतर त्यांना ससून हॉस्पिटलला नेण्यात आलं. ससून हॉस्पिटलवरती त्यांच्या साठ टक्के सर्जरी आता पूर्ण झाल्या, चाळीस टक्के सर्जरी त्यांच्या राहिल्यात. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मला वाटतं हा ताईंचा फोटो आहे, हा यांचाच फोटो आहे, तो कंपनीतला कुठे आहे? तो कंपनीतला दाखवा. म्हणजे एखाद्या माणसाच्या पाठीमागं एकदा का कधी अडचणी लागल्या तर त्या अडचणी त्यांची पाठ सोडत नाही. परंतु हा ह्या ऑन ड्युटी त्यांचा फोटो आहे हा, आणि ह्याच्यामध्ये त्यांना तो अपघात झाला, त्यांचं सगळे केस ना केस त्यांचे पूर्णपणे निघाले. आता त्यांच्या संपूर्ण डोक्याला बँडेड आहे पूर्णपणे, त्यांचा अर्धा कान पण तुटलाय. आता या सगळ्या गोष्टीतनं त्यांची जगण्याची जिद्द एवढी मोठी आहे आणि मला वाटतं की ह्यांनी आमच्या जनता दरबारात आले आणि तेव्हापासून मी कंटिन्यू यांच्या फॉलोअपमध्ये आहे. त्यांच्या घरातल्या कुटुंबातली माणसं आता त्यांच्या पाठीशी कुणी नाही राहिली, परंतु मी त्यांना त्यावेळेसच सांगितलं होतं की Vasant More भाऊ तुमच्या पाठीशी उभा राहील आणि तुम्हाला योग्य ते न्याय मिळवून देईल. मला आज ह्या विषयामध्ये कंपनी मालकांसंग मी बोललो आणि कंपनी मालकांकडनं मी गेल्या आठ पंधरा दिवसापासून रोज त्यांच्यासोबत बोलतोय. ती सुद्धा माणसांनी मला प्रचंड त्याच्यामध्ये लगेच कॉपरेट केलं. या ठिकाणी ज्या नरे पोलीस स्टेशन आहे, नवले ब्रिज, नवले ब्रिजपासल्या पोलीस स्टेशनला मी ताईंना सांगितलं होतं की तुम्ही एक, कारण सुरुवातीच्या काळात कंपनी मालक माझ्याकडे येतच नव्हते, मग मला पोलीस स्टेशनचा मार्ग पहिला अवलंबावा लागला.
हो, हो.
मी पोलीस स्टेशनला ताईंना एक अर्ज द्यायला लावला, त्यांनी एक अर्ज दिला. त्याच्यानंतर पोलिसांचे फोन झाल्यानंतर ना मग आज या सगळ्या विषयामध्ये कंपनी मालकांनी सुद्धा प्रचंड पॉझिटिव्ह अप्रोच या ठिकाणी दिला. त्यांना मी सगळी परिस्थिती त्यांच्यासमोर मांडली की आज ह्यांना मिस्टर नाही आहेत, त्यांची दोन लहान मुलं आहेत, तेव्हा या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला त्यांना मदत कोणत्याही परिस्थितीमध्ये करावी लागेल. आणि आज त्यांनी दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचा चेक हा त्यांना दिलेला आहे. एक ॲग्रीमेंट त्याच्यामध्ये आम्ही केलेलं आहे की ताईंकडनं कोणत्याही परिस्थितीमध्ये संबंधित कंपनीला सुद्धा कुठलाही त्रास होणार, कारण तो एक अपघात होता, त्याच्यामध्ये त्यांनी चार पाच लाख रुपये त्यांच्या दवाखान्यासाठी खर्च केले, ते सगळी बिलं आमच्याकडे घेऊन आले होते. बाकीच्या गोष्टी बघत बसण्यापेक्षा किंवा काय, आज ताईला स्वतःचं घर राहिलेलं नाहीये, त्यांना मुलं गावाकडे सोडावी लागली त्यांच्या, कारण त्यांच्या स्वतःच्या आर्थिक अडचणी वाढल्यात. त्यामुळे त्यांना आज आपण या ठिकाणी त्या संबंधित कंपनीच्या माध्यमातून युनियन बँक ऑफ इंडियाचा दोन लाख पंचावन्न हजार दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपये होतात, पण तीन हजार रुपये त्यांना आपण परवा दिवशी ज्यावेळेस ते आल्या त्यांच्याकडे काही एक रुपये सुद्धा नव्हता. ते आता आळंदीवरनं माझ्याकडे येतात, बसने येतात. मला त्यांनी मागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस त्या माझ्याकडे आल्या त्यावेळेस मला आपल्या लोकांची इतकी निर्दयी लोक झालीत कशी, कारण त्या आळंदीवरती बसला बसल्या चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आळंदी इथून लांब आहे. आळंदीला उभी राहिलेली बाई एवढ्या लांब दिसतंय, डोक्याला काहीतरी लागलंय, आजारी दिसतात आहे, ह्या चाळीस किलोमीटर उभ्या राहून बसमधनं यांना प्रवास करावा लागला. एक सुद्धा माणूस आला तिथं, एकाला सुद्धा तिथं कुणाला वाटलं नाही की बाबा या बाईला काय झालंय विचारावं, तिला जागा द्यावी. कुणीही जागा दिली नाही. ते तिथून बिचारा इथं आल्या, इथं आल्यानंतर त्यांना इथं बसवत सुद्धा नव्हतं. पण आज आपण त्यांना हा दोन लाख पंचावन्न हजार रुपयाचा चेक आज त्यांच्या हवाले करतोय. संबंधित कंपनी मालकाने पूर्ण जबाबदारी पण घेतलेली आहे की हा चेक शंभर टक्के हा आजच्याच तारखेचा चेक आहे, अठ्ठावीस बाराचा चेक आहे. त्यांचं बँकेचं अकाउंट पण नव्हतं ताईचं, त्यांचं बँकेचं अकाउंट नसल्यामुळे त्या मला म्हणल्या आमच्या पाहुण्याच्या अकाउंटवरती टाका. मी असले विषय करणार नाही. कुठल्या पाहुण्याच्या अकाउंटवर पैसे टाकले आणि पाहुण्याने पैसे दिले नाही, परत मी ते वसूल करत बसू. तीन दिवस त्याकरता लागले. त्यांनी स्वतः S B I state bank of इंडियामध्ये त्यांनी स्वतःचं अकाउंट काढले, आयुष्यातलं पहिलं अकाउंट. म्हणजे या ताईंनी आजपर्यंत आयुष्यामध्ये कधी बँकेचं अकाउंट पण काढलं नव्हतं. आयुष्यातलं पहिलं बँकेचं अकाउंट आज ताईंचं माझ्यामुळे निघालंय आणि त्यांच्या अकाउंटवरती हा दोन लाख पंचावन्न हजार रुपयाचा चेक आपण आज त्यांना भरायला लावणार आहोत. संबंधित मालकांना सुद्धा आपण सांगितलं की पोलीस स्टेशनला ते जो आम्ही ॲग्रीमेंट एक केलं पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती की जी काय मला नुकसान भरपाई द्यायची होती ती मला या ठिकाणी मिळाली आहे. अशा पद्धतीने आम्ही हा जनता दरबारमध्ये मार्गी लावतो, मार्गी निघतात. मी ताईंना विनंती करेल की ताईंनी थोडक्यात त्यांची सगळी माहिती, आपण कुठे राहता, आपण काय करता, तुम्ही माझ्याकडे कशा आलात आणि तुम्हाला इकडं आमच्याकडनं शेवटी न्याय कसा मिळाला ते थोडक्यात सांगावं.
नमस्कार, मी शीतल. मी मुळात लातूरची. मी मी माझे मिस्टर बारा वर्ष झालं आम्ही धायरीमध्ये राहत होतो. मध्यंतरी मी हाय स्टील कंपोनंट्स या कंपनीत जॉबला लागले आणि अचानक माझ्या मिस्टरांना कॅन्सर झाला. त्यांना कॅन्सर झाला म्हणून मी गावी गेले. मग थोडे दिवसांनी ते एक्सपायर झाले. मी परत मुलांना घेऊन पुण्याकडे आले आणि कंपनीत परत जॉब जॉबला लागले. एके दिवशी अचानक माझे केस मशीनमध्ये अडकले आणि स्किन ॲब्रोपासनं स्किन माझ्या मुळासकट उपटले. मी थोडे दिवस हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले, पण तिथं थोडेसे उपचार झाले आणि मला त्यांनी घरी पाठवलं. मी कंपनी मालकांशी कंपनीशी बोलले मालकांशी बोलले पण ते थोडेसे कॉपरेट करत नव्हते माझ्याशी. मी जन मी जनता दरबारमध्ये मोरे सरांकडं मदत मागितली आणि सरांनी मला आज दोन लाख अठ्ठावन्न हजाराची मदत मिळवून दिली आणि माझा राहिलेला जो हॉस्पिटलचा खर्च आहे, औषध उपचार आहेत, त्यांची पण जिम्मेदारी सरांनी घेतली. तर मी मोरे सरांची खूप खूप आभारी आहे, त्यांनी माझी मदत केली. So thank you sir.
पाय नका अहो, पाय नका पडू, जाऊ द्या.
नाही नाही सर सर पडू दे, असं नाही सर. भाऊ म्हणलात ना, मग मोठ्या भाऊ.
आपण त्यांना हा दोन लाख पंचावन्न हजार रुपये आणि तीन हजार रुपये त्यांना आपण दिलेत, त्यामुळे हा दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचा चेक आपण त्यांना आज देतोय. मला वाटतं की या सगळ्या गोष्टी करत असताना प्रचंड त्रास होतो, परंतु ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला आपण अशा प्रकारे आपल्याकडनं मदत होती, Janta Darbar जो आपण भरवतो त्या जनता दरबारचं कुठेतरी एक यश अतिशय चांगल्या पद्धतीने परमेश्वर मला देतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं या सगळ्या गोष्टी करत असताना प्रचंड ताकद आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद हे माझ्या पाठीशी सातत्याने आहेत. त्यामुळं मी या सगळ्या विषयांमध्ये न्याय देण्याचा प्रयत्न करतो. मी आज इकडं न्याय देत असताना माझी जी संकल्पना आहे की याच्यामध्ये हा सगळा विषय संपूर्ण शहरभर, राज्यभर हे सगळं झालं पाहिजे. आम्ही इकडे एक वाक्य लिहिलेलं आहे, कारभार ऐसे करावा की रयतेच्या भाजी या देठासी हात न लावून. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच गोष्टी सांगितल्या होत्या की मिरचीच्या देठाला सुद्धा, मिरचीचं देठ जे असतं ना ते आपण काढून फेकून देतो, त्या मिरचीच्या देठाला सुद्धा रयतेचा धक्का लागला नाही पाहिजे, अशा प्रकारचा कारभार आपण केला पाहिजे. आज आम्ही सुद्धा याच्यामध्ये संबंधित कंपनी मालकांना सुद्धा कोणत्याही दमदाटी दादागिरी न करता त्यांना सुद्धा सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. ठीक आहे, थोडा त्रास झाला, मग त्यानंतर न पोलिसांचा मार्ग आम्हाला अवलंबावा लागला इच्छा नसताना. त्या त्या ठिकाणी जर पहिल्यांदा ते नसते लगेच आले असते तर आम्हाला तो विषय करता नसता. त्यासाठी सुद्धा मी आमच्या नवले ब्रिज या ठिकाणच्या पोलीस चौकीचे पी एस I सनस साहेब, या सनस साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईल की सनस साहेबांनी याच्यामध्ये ताईंना इकडं फोन केले बऱ्याचदा, परंतु त्याच्यापेक्षा चार पैसे मला थोडे ताईंना जास्त देता आले, त्यामुळं मला एक मदतीचा हात जो त्यांनी माझ्याकडे मागितला होता तो मला त्यांना पूर्ण करून देता आला. एवढंच आजच्या या लाईव्हमधनं मी सांगू शकतो. फक्त ताई माझी एक विनंती राहील तुम्हाला की या सगळ्या विषयामधून आज दोन लाख पंचावन्न हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती आले. हे पैसे खर्च करत असताना व्यवस्थित खर्च करा. दोन मुलं आहेत तुमच्याकडे, त्यामुळं अजून ह्याच्यामधून नाही तर काय होतं की पैसे आले की माणसं जवळ येतात, अनेक लोक मग थोडे मला द्या, थोडे मला द्या, मी परत देते. असल्या कुठल्याही प्रलोभनाला कुणाच्याही बळी पडू नका. हे तुमचा जो इलाजाचा विषय तो मी माझ्या पद्धतीने मला जो तुम्हाला द्यायचा आहे तो तो मी शंभर टक्के करेल, परंतु ह्या पैशातून एक अतिशय चांगल्या पद्धतीने तुमच्या मुलांचा जो काही खर्च असेल त्याच्यासाठी पैसे खर्च करा, बाकीच्या विषयांसाठी पैसे खर्च करा, एवढंच सांगन. बाकीचा तुमचा जो पुढचा विषय आहे तुम्ही तुमचा आता दोन तारखेचा सगळा इलाज होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही या बाकीचे कुठले विषय असतील त्याच्यामध्ये मी तुमच्या पाठीशी राहील. धन्यवाद.
Sir thank you बरं का sir.
okay चला, Thank you, धन्यवाद.
Yeah.